धर्मांतराने बाबासाहेबांनी आपल्यामधील असहाय्यतेची आणि निराधाराची भावना नष्ट करून स्वाभिमान जागृत करून आपल्याला संघटित करण्याचे काम केले. सोबत संविधानासारखा भक्कम आधार दिलेला असतानाही आज आपण का एकत्र नाही? का आपण विस्कळीत आहोत, विखुरलेले आहोत? आज शिक्षित आहोत तरीही या गोष्टीचे आपल्या समाजातील प्रत्येक वर्गातील व्यक्तीने स्वतःच्या परीने विश्लेषण करणे आज खूप गरजेचे आहे. ज्या समाजात एकता नाही, संघटन नाही, दिशा नाही, तो समाज कधीच राज्यकर्ती जमात बनू शकत नाही. तो कायम कार्यकर्ताच राहणार. याचा नुकताच अनुभव दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आपणास आलेलाच आहे. बाबासाहेब म्हणतात, शासनकर्ती जमात बना. हे आपण सर्वांनी विसरता कामा नये. ह्यासाठी संघटित होणे, विचारांचे परिवर्तन होणे खूपच आवश्यक आहे, अत्यंत गरजेचे आहे. किताबों में झुके हुए सर, किताबों में झुके हुए सर दुनिया में हमेशा उठे रहते हैं. किताबों में झुके हुए सर दुनिया में हमेशा उठे रहते हैं. बाबासाहेबांनी म्हटलेले आहे, वाचाल तर वाचाल. बाबासाहेबांनी म्हटलेलेच आहे की वाचाल तर वाचाल. आणि आज आपण वाचत आहोत, लिहितही आहोत, विचाराने आचाराने प्रगल्भ होत आहोत. प्रगल्भच <clears throat> आज आपल्या सर्व समाजातील स्त्री पूर्णतः सक्षम झालेली आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुंग भरारी घेत आहे. प्रगतीची पंख लावून ती आकाश पालथे घालत आहे. विविध क्षेत्रामध्ये तिचे पदार्पण होत आहे, स्वागत होत आहे. ती आता अबला राहिलेली नाही तर सबला झालेली आहे. याचे सर्व श्रेय बाबासाहेबांना जाते. त्यांनी संविधानाच्या माध्यमातून सर्व अंधश्रद्धा आणि अनिष्ट रूढी परंपरेतून मुक्त करण्याचा आणि त्यांचे मौलिक अधिकार स्त्रियांना दिलेले असून ते मुक्त संचार करीत आहे. धर्मांतराने आपणास आपणास स्वाभिमान दिला तर संविधानाने आपणास न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता ही चार अनमोल सूत्रे भेट दिलेली आहेत, ज्यातून आपण सर्वसामान्य म्हणून म्हण सर्वसामान्य माणूस म्हणून जगताना आदरपूर्वक समानतेची, स्वातंत्र्याची आणि न्यायाची वागणूक सर्वांना अपेक्षित आहे आणि यातच सर्वांचं कल्याणही आहे. <clears throat> बाबासाहेबांनी एकोणीसशे तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी नाशिक येथील येवला येथील परिषदेतील घोषणा केली होती की मी हिंदू म्हणून जन्माला आलो, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही. कारण या हिंदू धर्माने त्यांच्या जन्मापासूनच अतोनात छळ केला आणि पदोपदी एवढ्या विख्यात ज्ञानाच्या सागराला पदोपदी छळ, अपमान करण्यात आला आणि कुत्सित काय कारवाया करण्यात आल्या. जो धर्म माणसाला माणूस म्हणून जग जगण्याचा अधिकार देत नाही तो समाज समाज नाही. अशा समाजाचा मी त्याग करतो. मला माझ्या समाजाची उन्नती करायची असेल तर धर्मांतराशिवाय पर्याय नाही आणि त्याशिवाय ते शक्य पण नाही. ज्या धर्मात व्यक्तीला प्राधान्य नाही तो धर्म मला मान्य नाही. जो धर्म माणसाला माणूस समजत नाही, ज्या धर्मात मला स्वारस्य नाही त्या धर्मात मला स्वारस्य नाही.
बाबासाहेबांनी सखोल विचारांती सर्वांनाच मान्य करावे लागेल की जितकी स्वराज्याची आवश्यकता हिंदुस्थानाला आहे तितकीच आवश्यकता स्पृश्यांना धर्मांतराची आहे. धर्मांतरण का हे बाबासाहेब आंबेडकर यांचे भाषण संस्मरणीय, ऐतिहासिक आणि आंबेडकरी चळवळीवर दूरगामी परिणाम करणारे ठरले. बाबासाहेब ते भाषण तीस व एकतीस मे रोजी संपन्न झालेल्या मुंबई इलाखा महार परिषदेत <clears throat> त्यांनी केले होते व नंतरच प्रथमच ते त्यांच्या जनतापत्राच्या सत्तावीस जून एकोणीसशे छत्तीसच्या अंकात मुक्ती कोण पथे मुक्ती कोण पथे म्हणून प्रसिद्ध झाले होते म्हणून प्रसिद्ध झाले होते. या परिषदेतील हे भाषण इतिहास घडवणारे ठरले. सम्यक क्रांतीच्या चळवळीसाठी ते सदोदित मार्गदर्शक राहणार ठरणारे आहेत. बाबासाहेबांचे जे स्वप्न आहे, माझा समाज संघटित व्हावा आणि बौद्धमय व्हावा, तर त्यांचे हे स्वप्न आपल्या प्रत्येक आंबेडकरीवाद्यांचे कर्तव्य आहे. आज आपण सर्व इथे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, हे संघटित होण्याचे उत्तम उदाहरण आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. एवढ्या शांतपणे आपण ऐकून घेतले त्याबद्दल आपणा सर्वांचं खूप खूप आभार. जय भीम, जय रमाई, जय संविधान, जय मूलनिवासी.